हिंगोलीत शासकीय कॉन्ट्रॅक्टरांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. हिंगोली जिल्ह्यातील शासकीय कॉन्ट्रॅक्टरांनी आज थकीत बिलांच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. सकाळी अकरा वाजता शासकीय रेस्टॉरंट येथून निघालेल्या या मोर्चामध्ये ट्रॅक्टर, जेसीबींसह मोठ्या संख्येने कॉन्ट्रॅक्टर सहभागी झाले होते. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, पाणीपुरवठा विभागासह सर्व शासकीय विभागातील थकीत बिल तातडीने द्यावेत, अन्यथा काम बंद करण्याचा इशारा देण्यात आला. या मोर्चामध्ये मयूर कयाल, भाटिया, ए आर खान, निश्चल यमल, कैलास काबरा यांच्यासह जिल्ह्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
जे आमचे जे देयक थकबाकी आहे ते ताबडतोब देऊन आम्हाला जे उपासमारीची वेळ आलेली आहे ती ती उपासमारीची वेळ आमची संपवावी. आमचं जे कॉन्ट्रॅक्टर बंधू हर्षद पाटील यांनी आत्महत्या केली, शासनाने का आता आमचे पी डब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्टरना आत्महत्या करावी असं म्हणजे ते वाट बघत आहेत काय, असं आमच्यावर इतकी नाजूक परिस्थिती झाली आहे की आम्हाला बाहेर फिरण्याचं सुद्धा आम्हाला जमत, कारण आमच्याकडे जे लोकांचे देणे आहे ते देणे आमचे बा बाकी आहे, बँकेचं व्याज बाकी आहे, बँकेमध्ये आमचं सिबिल सिबिल खराब होत आहे. म्हणून आमच्याकडे मागच्या आठ महिन्यापासून जे बिल शासनाकडे थकीत राहिलेले आहे ते शासनाने त्वरित देऊन आमच्यावर जी उपासमारीची वेळ आली ती ती पूर्ण करावी अशी मी विनंती करतो.